तो सत्तावीस वर्षाचा होता जेव्हा पोलिसांनी त्याला पहिल्यांदा कोरोनाच्या काळात हत्येच्या गुन्ह्यात अटक केली होती. तिहार जेलमध्ये त्याला पाठवलं. जेलमधून तो त्याच्या पत्नीला भेटण्यासाठी लवकरात लवकर बाहेर पडण्याची वाट पाहत होता. जेलमध्ये दोघांना आठवड्यातून दोन वेळा मिळण्याची परवानगी दिली होती. एकदा जेलमधून बाहेर आलो तर तुला फिरायला घेऊन जातो, तुला ड्रेस घेऊन देतो असं बोलणं व्हायचं. हळूहळू वेळ निघून गेली. त्याच्या पत्नीचं जेलमध्ये येणंही कमी झालं. मागील वर्ष आकाश जेलमधून बाहेर आला. बाहेर येताच त्याला सर्वात आधी आनंद पत्नीला भेटायचा होता. जेलमधून बाहेर पडला आकाश पत्नीला भेटण्यासाठी खूप उत्सुक होता. तो एका फुलाच्या दुकानात गेला, तिथे बुके घेतला. आकाश घरी पोहोचला. त्याने बेल वाजवली. त्यानंतर दरवाजा उघडला. चेहऱ्यावरील सर्व आनंदावर विरजण पडलं. ती घरात नव्हती. निराश होऊन त्याने तिचा शोध घेतला, परंतु ती सापडली नाही. त्यानंतर काही काळाने त्याची पत्नी त्याला सोडून एक एका मोठ्या कॉन्ट्रॅक्टर किलरसोबत गेली होती. त्यामुळे आकाशला संताप अनावर झाला. राजनला ठार मारण्याचा हा भावेतून त्याच्या मनात आग पेटली होती. परंतु राजन छोटा मोठा माणूस नव्हता. तो एका बड्या गँगस्टरचा राईट हँड होता, ज्याला जेलमध्ये गँगस्टर लॉयर्स रक्षण मिळत होतं. आकाशकडे राजनशी बदला घेणे आणि पत्नीला परत आणण्याचा कुठलाच मार्ग नव्हता. परंतु बदला घेण्याची भावना माणसाला काही करण्यास भाग पाडू शकते म्हणतात ना, तसेच झाले. बड्या गँगशी मुकाबला करण्यासाठी आकाशनेही स्वतःची गँग बनवली. दिल्लीच्या एन सी आर भागात जबरदस्तीने दरोडा, लूटमारचे नेटवर्क तयार केले. गँग बनली. त्यानंतर तो राजकीय रेकी करू लागला. त्याला राजनबाबत माहिती मिळाली. त्या रोजी त्याचा सामना राजनशी झाला. आकाशने राजनच्या कंदिती कुंज येथील घरात आग लावली, परंतु राजन तिथून जीव मुठीत घेऊन पळून गेला. आकाशचा पहिला डाव फसल्यानंतर त्याचा राग आणखी वाढला. तो जवळपास सहा महिने शोध घेतला. रेकी केल्यानंतर राजनचा पत्ता पुन्हा लागला. आकाश गँगशी बोलून पूर्ण प्लॅनिंग करत होता. मिशन पूर्ण करण्याची तयारी सुरू होती. मात्र त्याची भनक पोलिसांना लागली. त्यानंतर आकाश त्याचा डाव पूर्ण करणार तितक्यात रस्त्यावर पोलिसांनी अडवलं. त्यामुळे राजनला मारण्याचा दुसरा कटही फसला. कुंज आग प्रकरणापासून पोलीस आकाशच्या मागावर होती. पोलिसांनी आधीच तयारी केली होती. एस पी नरेश सोलंकी म्हणाले की, आकाश उर्फ कणाविरुद्ध अनेक गुन्हे पहिलेपासून नोंद आहेत.
कधी काळी राजन आणि आकाश जिगरी मित्र होते, परंतु आकाशच्या बायकोचं राजनने पळवलं, त्यामुळे त्याला आता राग आला होता. याच रागातून राजनचा काटा काढायचा प्लॅन आकाशने रचला होता. मात्र पोलिसांनी त्याला अटक केली. तासात आकाशने सर्व काही पोलिसांना सांगितलं. तर मित्रांनो, कशी वाटली कथा कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.